नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत चवळी या पिकाविषयी. त्यासाठी आपण कृष्णा वाघमारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत चवळी या पिकाविषयी. तर चवळी या पिकासाठी तुम्ही पूर्व मशागत काय केली बाबा?
चवळी या पिकासाठी आम्ही आधी नांगरणी करून घेतली ट्रॅक्टरने.
बरं, तदनंतर?
नंतर रोटा मारला. रोटा मारल्याच्या नंतर एक वखराची पाळी देऊन घेतली.
बरं, तदनंतर तुम्ही त्याच्यामध्ये शेणखताचा वापर केला का?
शेणखताचा हो. हे अर्धा एकर क्षेत्र आहे, यामध्ये 2 ट्रॅल्या शेणखत वापरलेलं आहे.
बरं बरं. मग याची लागवड कधी केली?
लागवड 1 मार्चला केलेली आहे. आता आज 15 एप्रिल आहे.
हां हां.
तर याचा दुसरा तोडा झालेला आहे.
बरं, तर मग याचे तुम्ही कोणतं समजा कोणतं बियाणं वापरलं, कोणत्या जातीचं बियाणं वापरलं तुम्ही इथं?
यामध्ये आम्ही अंकुर 05 नंबर हे बियाणं वापरलेलं आहे.
बरं बरं बरं. या ठिकाणी ठिबकचं अंतर कसं ठेवलं तुम्ही?
ठिबकचं अंतर हे चवळी हे वेलदार पीक असल्यामुळे यामधलं मधलं अंतर 5 फूट आणि लावणीचं अंतर 2 फूट ठेवलेलं आहे.
बरं बरं. तर मग ठिबकद्वारे याला कितव्या दिवशी पाणी द्यायला लागतं आपला?
ठिबकद्वारे याला तिसऱ्या चौथ्या दिवशी 2 ते 2.5 तास, कधी 3 तास पाणी देतो आम्ही.
बरं बरं. तर चवळी या पिकावर मुख्य कोणता रोग येतो?
चवळी या पिकाला 2-3 रोग येत असतात. त्यामध्ये आळी आली, नागाळी, करपा, भुरी.
बरं, मग आळीसाठी तुम्ही कोणती फवारणी वापरता याच्यात?
आळीसाठी आम्ही प्रोक्लेम, कोराजन, जास्तच आळी असली तर डेलिगेट या रासायनिक औषधाचा वापर करतो.
बरं. बरं. बरं बरं. मग याच्यामध्ये तुम्ही नागाळीसाठी काही फवारणी घेतली का?
नागाळीसाठी आता 2 दिवसा अगोदरच आबासीनची फवारणी घेतलेली आहे.
बरं बरं. मग बुरशीनाशकाचा कोणता वापर केला तुम्ही याच्यामध्ये?
बुरशीनाशक मारलेलं आहे, फवारणी याची केलेली आहे, साप पावडर.
बरं, बुरशीसाठी.
हो.
तर मग याच्यावर समजा जो कोकडा येतो किंवा जे भनकं येतं त्यासाठी कोणती फवारणी केली घेतली का तुम्ही?
त्यासाठी हो, एकदा घेतली होती 8 दिवसाच्या अगोदर. बायो 303 या कीटकनाशकाची फवारणी घेतलेली आहे.
भनक्यासाठी काय वापरलं?
यासाठी भनकेसाठी तुडतुडे, पांढरी माशी यासाठी उलाला, पॅगासस या कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे.
बरं, मग सध्या आता मार्केटमध्ये या चवळीला काय भाव चालू आहे?
मार्केटमध्ये सध्या जालना मार्केटमध्ये या चवळीला 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे दर चालू आहे.
बरं कृष्णा, मग याच्यावर तुम्हाला एकूण किती खर्च आला ठिबकचा या अर्ध एकर क्षेत्रासाठी एकूण किती खर्च आला?
अर्धा एकर क्षेत्रासाठी आम्हाला ठिबकचा खर्च आलेला आहे 5,000 आणि टोटल खर्च धरून 15,000 आलेला आहे.
बरं, तर कृष्णा, मग एकूण अपेक्षित उत्पन्न किती मिळेल तुम्हाला यातून?
यातून अपेक्षित उत्पन्न दर हेच 20 ते 30 रुपये किलो दर असेल तर अपेक्षित उत्पन्न आपल्याला 50 ते 60 हजार भेटू शकतं. म्हणजे 3 महिन्याचं हे पीक आहे.
बरं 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 म्हणजे नक्कीच हे नफा मिळवून देणारं पीक आहे कमी कालावधीमध्ये.
हो.
पण तुम्ही आता जाता जाता इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की भाजीपाला पिकामध्ये चवळी ह्या पिकाची, भाजीपाला पिकाची एकदा लागवड करून बघावी आणि 12 महिने हे पीक लावावे. आणि मार्केटचं कसं आहे, कमी जास्त चालू राहत असल्यामुळे नेहमी लागवड करावी असं सांगू इच्छितो.
कृष्ण भाऊंना आपलं एकदम अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेली आहे, एकदम लागवडीपासून तर काढणीपर्यंत. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.